श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यात अनेक सणांची रेलचेल असते. श्रावण महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी असे अनेक सण साजरे केले जातात. श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्ट 2024 म्हणजेच श्रावणातील सोमवारी करण्यात आलेली आहे. म्हणजेच आजपासून झालेली आहे श्रावणाची सुरुवात. सोमवारी आपण शिवामूठ अर्पण करत असतो. श्रावणातल्या मंगळवारी मंगळागौरीचे पूजन केले जाते. नवविवाहित स्त्रियांसाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. यंदा श्रावणातील पहिली मंगळागौर ही 6 ऑगस्ट 2024 म्हणजेच उद्या आहे. श्रावण महिन्यात यावेळी 5 मंगळवार आहेत, त्यामुळे 5 मंगळवारी मंगळागौरी साजरी करता येईल. मंगळागौरी हा साजरी केला जाणारा मागचं एकच कारण आहे की जर जी सुवासीन असते तिला अखंड सौभाग्य मिळावं आणि कुमारिका जी असते तर तिला तिच्या मनाप्रमाणे वर मिळावा, यामागचंच हे एक कारण आहे. नवविवाहित महिला लग्नानंतर पहिली 5 वर्ष मंगळागौरीचं पूजन आणि व्रत करतात. 5व्या वर्षी या व्रताचं उद्यापन केलं जातं. नवविवाहित महिला सुवासिना बोलवून एकत्र हा सण साजरा करतात. पूजा झाल्यावर रात्री जागरण असतं आणि जागरण करताना मंगळागौरीचे विविध खेळ खेळले जातात. मंगळागौरीचे व्रत करत असलेल्या महिला सकाळी उठून आंघोळ करून साडी नेसून मंगळागौरीची पूजा करतात. यात दिलेल्या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची सुद्धा पूजा करतात. तसेच शिवलिंगाची पूजा केली जाते. त्यानंतर कणकेचे अथवा पुरणाचे दिवे लावून आरस केली जाते. विविध फुलांची आरस केली जाते. देवीला 16 प्रकारची पाने फुले अर्पण केली जातात. देवीला धान्य अर्पण केलं जातं. मंगळागौरीच्या कथेचं पठण केलं जातं. कथा वाचून झाल्यावर 16 दिवे लावून महानैवेद्य दाखवला जातो. तर हे जे काही मंगळागौरीचं व्रत आहे तर ते अनेक ठिकाणी केलं जातं. आता तुम्ही हे मंगळागौरीचं व्रत करत असाल किंवा करत नसाल, पण मंगळवारच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. मंगळवार हा दिवस आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो. मंगळवारी जे काही आपण उपाय करतो तर ते आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतात. तर आज आहे श्रावणातील पहिलाच मंगळवार. तर मंगळवारी आपल्याला आपल्या घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत. मंगळवार हा दिवस हनुमंतरायांसाठी आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांसाठी सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे आज घरामध्ये तुम्ही गणपती अथर्वशीर्षम आणि हनुमान चालिसाचं सुद्धा आवर्जून पठण करायचं आहे. त्याचबरोबर आज आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. दिवा हा आपल्या घरामध्ये बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक ऊर्जा असतात त्या आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी तितक्याच महत्त्वाच्या असतात. तर आता हा दिवा आपल्याला कशा पद्धतीने लावायचा त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, मातीची पंती किंवा मग गव्हाच्या पिठाचा जरी दिवा तयार करून घेतला तरीही चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्हाला जी लाल कलरचा कलावा असतो बघा, तर त्या लाल कलरच्या कलाव्याची वात तुम्हाला टाकायची आहे आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूपच टाकायचं आहे, कारण तुपामुळे माता लक्ष्मी ह्या खूप लवकर आपल्याकडे आकर्षित होत असतात. दिव्यामध्ये तूप टाकल्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली थोडेसे तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. हा दिवा त्यावरती ठेवायचा, दिवा प्रज्वलित करायचा. प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. चिमूटभर हळद जी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे 16 वेळेस आणि त्यानंतर ही हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर कर आणि तुझी कृपा सदैव माझ्या घरावरती राहू दे. अशी प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचे सुद्धा जप करू शकता किंवा मग तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र येत असेल तर तिच्या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. आणि जप झाल्यानंतर परत कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की घरातील ज्या काही अडचणी आहे, घरावरती येणारे जे काही संकट आहेत, विघ्न आहेत तर ते दूर कर. घराची, पतीची, मुलांची, माझी स्वतःची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती कर. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जोपर्यंत तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत दिवा विझता कामा नये. त्यानंतर सेवा पूर्ण झाल्यानंतर दिवा विझला तरीही चालेल. आता जर गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतलेला असेल तर त्यातली वात काढून घ्यायची, निर्माल्यात टाकायची आणि पीठ जे आहे तर ते गाईला खाऊ घालायचं आहे. आणि जर मातीची पंती घेतलेली असेल तर परत ती पंती तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.